आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपण थोडासा वेळ हा पशुपक्ष्यांसाठी देऊया, कारण निसर्गातील प्रत्येक गोष्ट ही मनाला आनंद देणारी असते. तर आपण थोडासा वेळ हा आपण पशुपक्ष्यांसाठी देऊया आणि जीवनातील असे सुंदर असे क्षण आपण रेकॉर्डिंग करून ठेवूया. जसं आपण व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंगचं ऑप्शन पाहिलं तसंच असे क्षण हे आपल्या आठवणीत राहतात. निसर्गातील प्रत्येक क्षण हा आनंद देणारा असतो. आणि आपण व्हिडिओमध्ये पहा पक्षी किती आनंदात आहे. आणि आपली चिमणी हे चॅनल चार वर्ष झाले चालू आहे आणि रोज पक्षी येतात, आनंदाने चारा चारा खातात, पाणी पितात आणि त्यांच्यामधील जो आनंद आहे ना तो आपल्याला आपली चिमणी या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण नक्कीच चॅनल पहा. आणि आपण पाहू शकतात व्हिडिओमध्ये की चिमणी पक्षी किती किती आनंदात आहेत. आणि पक्षाबद्दल एक असं म्हणलं जातं की आपण पक्ष्यांवर प्रेम लावलं तर ते आपली साथ कधीही सोडत नाहीत. तर आपण पाहू शकतात व्हिडिओमध्ये. आणि आपण जे व्हिडिओमध्ये पिवळ्या चिमण्या पाहत आहेत ना, तर त्याला सुगरण पक्षी असे म्हणतात. तर हे सुगरण पक्षी मे ते जून महिन्यात येतात. म्हणजे ज्यावेळेस पावसाळ्याची सुरुवात होते त्यावेळेस तुम्हाला पिवळ्या चिमण्या पाहायला मिळतात. आणि हे सुगरण जे पक्षी आहेत ते घरटे खूप छान बांधतात. आणि आपली चिमणी या पक्षा पक्ष्यांचे जे चॅनल आहेत त्यामध्ये आता नवीन नवीन पक्षीसुद्धा येत आहेत. त्याचं कारण म्हणजे चिम चिमण्यांची जी मी सेवा केली आहे चार वर्ष, त्याचं फळ म्हणजे आता नवीन नवीन पक्षीसुद्धा चॅनलमध्ये तुम्हाला दिसत आहेत. याचं कारण म्हणजे पक्ष्यांची केलेली सेवा. आणि आपण ज्यावेळेस पशुपक्ष्यांची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला कुठे ना कुठं आशीर्वाद मिळतच असतो. पक्ष्यांना बोलता येत नाही, पण त्यांनासुद्धा एक मन असतं आणि ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. पक्ष्यांना काहीही बोलता येत नाही, पण त्यांना प्रेमाची भाषा ही समजते.
ज्यावेळेस आपण पक्ष्यां पक्ष्यांवर प्रेम करायला शि शिकू त्यावेळेस आपल्याला पक्षामधील ज्या भावना आहेत त्या आपल्याला समजतील, कारण पशुपक्ष्यांना सुद्धा मन असतं. आणि आपण पाहू शकतात की किती सुंदर असं दृश्य आहे. पिवळ्या चिमण्या आहेत, तर त्या पिवळ्या चिमण्यांना सुगरण असे म्हणतात. हे सुगरण पक्षी चिमण्यासारख्याच दिसतात. त्यामध्ये एवढाच फरक असतो की सुगरण पक्ष्याची जी चोच असते ते जाड असते. आणि पक्षी किती आनंदाने राहत आहेत हे आपल्याला व्हिडिओमधून पाहायलाच मिळत आहे. तर आता एक नवीन पक्षी आलेला आहे वला नावाचा, तो पण आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. म्हणजे आपण पक्ष्यांवर ज्यावेळेस प्रेम लावतो त्यावेळेस इतर पक्षीही येतात. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात वला पक्षी, सुगरण पक्षी आणि अशी असे सुंदर असे क्षण आपल्याला पाहायला मिळत आहे आपली चिमणी या चॅनलवर. तर सुंदर असे क्षण आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि चिमणी हा पक्षी सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तर तर आपण पशुपक्ष्यांची सेवा करूया, पशुपक्ष्यांना चारा पाणी ठेवूया. Save birds, save nature. आपली चिमणी चॅनल कसे वाटले हे आपण कमेंट करून सांगा. आपल्या कमेंटची वाट पाहत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. व्हिडिओ वॉच केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Save birds, save nature. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा. आणि आपली चिमणी चॅनलमध्ये नवीन नवीन पक्षी आता येत आहेत. तर आपण व्हिडिओमध्ये वला हा पक्षी पाहू शकतात. हा एक नवीन पक्षी आलेला आहे आपली चिमणी चॅनलवर.